नमस्कार. आज आपण भारताच्या ईशान्येकडील एका अशा राजघराण्याबद्दल बोलणार आहोत ज्यांनी जवळपास 6 शतक राज्य केलं. हो, 6 शतक. आणि इतकंच नाही, तर एका बलाढ्य साम्राज्याला जबरदस्त टक्कर दिली. चला तर मग अहोम राज्याच्या या शानदार इतिहासात जरा डोकावून पाहूया.
पण या इतिहासातली सगळ्यात आश्चर्यकारक गोष्ट काय माहितीये? ती म्हणजे एका राज्याने बलाढ्य मुघल साम्राज्याला एकदा, दोनदा नाही, तर तब्बल 17 वेळा कसं हरवलं? हा प्रश्नच आपल्याला या इतिहासाच्या मुळाशी घेऊन जातो.
चला तर मग या प्रवासाची सुरुवात करूया. पाहूया की शान वंशापासून सुरू झालेलं हे एक छोटंसं राज्य एक मोठी जबरदस्त शक्ती कसं बनलं. तर अहोम राज्याची गोष्ट सुरू होते 13व्या शतकात. मंगोलियन वंशाचा एक शान गट म्यानमारमधून ब्रह्मपुत्रेच्या खोऱ्यात आला. पण इंटरेस्टिंग गोष्ट ही आहे की ते फक्त बाहेरून आलेले शासनकर्ते नाही बनले, तर त्यांनी इथली संस्कृती पूर्णपणे आत्मसात केली. 1228मध्ये सुखफा नावाच्या राजाने या राज्याचा पाया रचला आणि बघा, सुरुवातीपासूनच त्यांनी खिलजी आणि लोधींसारख्या दिल्लीच्या तेव्हाच्या सत्ताधीशांनाही यशस्वीपणे रोखून धरलं. म्हणजे त्यांची ताकद पहिल्यापासूनच दिसून येत होती.
आणि मग 17व्या शतकात या राज्यासमोर उभं राहिलं इतिहासातलं सर्वात मोठं आव्हान, मुघलांचं आक्रमण.
हो, खुद्द मुघल सम्राट औरंगजेबाने अहोम राज्य जिंकण्याचा पक्का निश्चय केला. बंगाल जिंकल्यानंतर त्याचं अवाढव्य सैन्य ब्रह्मपुत्रा नदीच्या काठाने पुढे सरसावलं आणि मग सुरू झालं एक घनघोर युद्ध.
आता सुरुवातीच्या लढाईत खरं तर अहोम राज्याचा पराभव झाला. त्यांना आपला बराचसा प्रदेश गमवावा लागला आणि तेव्हाचे राजा जयध्वज सिंग यांना एका अत्यंत अपमानास्पद तहावर सही करायला भाग पाडलं गेलं. पण ही गोष्ट इथे संपली नाही. उलट या पराभवानंतरच एका नव्या पर्वाला सुरुवात झाली, जिथे या राज्याने एक जबरदस्त कमबॅक केलं. राजा जयध्वज यांच्या मृत्यूनंतर चक्रध्वज सिंह हे नवे राजे बनले आणि त्यांनी शपथ घेतली की अहोम राज्याचा गमावलेला सन्मान परत मिळवायचाच. आणि या मोठ्या कामासाठी त्यांनी एका अत्यंत हुशार सेनापतीची निवड केली.
अच्छा, पुढे जाण्याआधी एक महत्वाची गोष्ट समजून घेऊया. अहोम सैन्याच्या सरसेनापती पदाला बोरफुकन असं म्हटलं जायचं आणि ज्या व्यक्तीला हे पद मिळालं त्याने पुढे जाऊन अक्षरशः इतिहास घडवला.
आणि तो हुशार सेनापती होता लचित बोरफुकन. त्यांची योजना एकदम स्पष्ट होती. त्यांनी फक्त सैन्यच पुन्हा उभा केलं नाही, तर शस्त्रास्त्रही आधुनिक केली. आणि मग एक धाडसी पाऊल उचललं. इटाकुली किल्ल्यावर अचानक हल्ला करून तो जिंकून घेतला. या एकाच चालीने त्यांनी थेट गुवाहाटीपर्यंतचा प्रदेश परत मिळवला. यानंतर झाली अल्बोईची लढाई. ही लढाई जिंकण्यासाठी ओहोम सैन्याला मोठी किंमत मोजावी लागली, खरंय, पण हा विजय खूप महत्वाचा होता, कारण यामुळे हे सिद्ध झालं की ओहोम सैन्य पुन्हा एकदा मुघलांना थेट आव्हान देऊ शकतं. त्यांचा आत्मविश्वास परत आला. आणि मग वेळ आली त्या निर्णायक लढाईची, ज्याने अहोम मुघल संघर्षाला एक नवी ऐतिहासिक दिशा दिली. ती म्हणजे सराईघाटची लढाई.
वर्ष होतं 1671. ब्रह्मपुत्रा नदीच्या पाण्यावर अंतिम संघर्षासाठी दोन्ही सैन्य सज्ज झाले होती. ही लढाई इतिहासात कायमची कोरली जाणार होती.
आता या लढाईत अहोम सैन्याच्या विजयाचं खरं रहस्य दडलेलं आहे. त्यांनी मोठ्या जहाजांऐवजी लहान आणि वेगवान बोटी वापरल्या, गनिमी काव्याचा जबरदस्त वापर केला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना नदीच्या प्रवाहाचं जे ज्ञान होतं त्याचा पुरेपूर फायदा उचलला. यामुळे मुघलांच्या मोठ्या आणि धीम्या नौदलावर ते सहज मात करू शकले. आणि याचा परिणाम, सराईघाटच्या त्या नौदल युद्धात अहोम सैन्याने बलाढ्य मुघल सैन्यावर एक निर्णायक ऐतिहासिक विजय मिळवला. पण दुर्दैवाने या विजयाच्या एका वर्षानंतरच गंभीर आजारामुळे महान सेनापती लचित बोरफुकन यांचा मृत्यू झाला.
लचित बोरफुकन यांनी मिळवून दिलेला विजय हा शेवट नव्हता, तर एका नव्या सुरुवातीचा पाया होता, कारण यानंतर मुघलांना कायमचं हुसकावून लावण्याचा मार्ग मोकळा झाला होता.
अहोम आणि मुघलांमधली शेवटची फायनल लढाई 1682मध्ये झाली आणि यावेळी नेतृत्व होतं राजा गदाधर सिंग यांच्याकडे.
गदाधर सिंहांनी मुघलांच्या उरल्या सुरल्या सगळ्या तुकड्यांचा पराभव केला. त्यांनी केवळ मुघलांच्या ताब्यात असलेला सर्व प्रदेश परत मिळवला नाही, तर ब्रह्मपुत्रेच्या खोऱ्यातून मुघलांना कायमचं बाहेर काढलं आणि आपलं साम्राज्य मानस नदीपर्यंत वाढवलं.
तर या विजयानंतर अहोम राज्याने आपलं स्वातंत्र्य अबाधित राखलं. एकूण किती काळ? तब्बल 598 वर्ष. हो, 1228 पासून थेट 1826 पर्यंत टिकून राहिलेलं हे भारताच्या इतिहासातील सर्वात दीर्घकाळ चाललेल्या राज्यांपैकी एक आहे. आणि आपल्या सुरुवातीच्या प्रश्नाचं उत्तर? या काळात त्यांनी बलाढ्य मुघलांचा तब्बल 17 वेळा पराभव केला. विचार करा, हा एक असाधारण विक्रम आहे. खरं तर त्यांनी केवळ आपल्या भूमीचं रक्षण केलं नाही, तर शतकानुशतके टिकणारा एक प्रतिकाराचा, एक शौर्याचा वारसा निर्माण केला. आणि हाच वारसा आपल्याला एका महत्त्वाच्या प्रश्नाकडे घेऊन जातो. अहोम राज्याने जवळपास 600 वर्ष राज्य केलं, एवढा मोठा पराक्रम गाजवला, तरीही काही इतिहास लक्षात राहतात आणि काही विसरले जातात. असं का होत असेल, यावर नक्की विचार करा.